हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळी चर्चा रंगताना दिसतीये. ती म्हणजे sharad pawar आणि ajit pawar पुन्हा एकत्र येणार का? राष्ट्रवादी काँग्रेसमधील फाटाफुटीनंतरही या दोघांमधील संबंध नेहमीच सौम्य आणि संयम राहिलेत. याचं एक उदाहरण म्हणजे नुकताच घडलेला प्रसंग, ज्यात दोघं एकाच मंचावर अगदी शेजारी शेजारी बसलेले दिसले. देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणादरम्यान sharad pawar आणि ajit pawar यांच्यात एकांतात काहीशी रंगलेली चर्चा कॅमेऱ्यात कैद झाली आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. राजकीय विश्लेषकांचं लक्ष आता या घडामोडीकडे वळलंय. शरद पवारांनी काही दिवसांपूर्वी केलेलं वक्तव्यही लक्षवेधी ठरलं. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की त्यांच्या काही आमदारांची इच्छा अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीत सामील होण्याची आहे आणि हा निर्णय त्यांनी सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्यावर सोपवलाय. शिवसेनेत फूट पडल्यानंतर निर्माण झालेल्या कटुतेच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीत मात्र अशी तीव्रता कधीच दिसली नाही. त्यामुळे अनेक राजकीय जाणकारांचा असा कयास आहे की अजित पवारांचा भाजपसोबत सत्तेत जाण्याचा निर्णय हा पूर्णपणे शरद पवारांच्या माहितीत असलेला आणि सहमतीनं घेतलेला राजकीय खेळ होता का, असा प्रश्न आता मोठ्या प्रमाणात विचारला जातोय. राजकीय महाभारतात काका पुतण्यांची जोडी पुन्हा एकत्र येतेय का, हे पाहणं आता उत्सुक्याचं ठरणार आहे. राजकीय महाभारतात काका पुतण्यांची जोडी पुन्हा एकत्र येतेय का, हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. यामुळे महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणांमध्ये नवं वळण येण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, Maharashtra news twenty four.